A P crime news, मानवी हक्क अधिकारासाठी लढणारे माध्यम.
नमस्कार, बारामती प्रतिनिधी Anand Jadhav, E P crime news. आज बारामतीमध्ये जळूचे तळ आहे. जळूचे तळ्याचं पाणी चक्क वाड्याला चाललेलं आहे आणि त्या तळ्याच्या शेजारी विहीर आहे, खाजगी विहीर आहे. खाजगी विहीरमध्ये पाणी जात आहे. उपविभाग अभियंता बारामती व डिव्हिजन ऑफिस पुणे यांना मी वेळोवेळी अर्ज करून सुद्धा त्यांना सांगितलेलं आहे की त्या अर्जामध्ये की पाणी वाड्याला जात आहे. आज माणसाला दुष्काळ परिस्थिती आहे बारामतीमध्ये. आज लोकांना दोन दिवसाआड पाणी दिलं जातं आहे, तीन दिवसाआड पाणी दिलं जातं आहे. एक सुपा म्हणून गाव आहे, त्या सुप्या गावामध्ये बारामती तालुक्यामध्ये तिथं पाणी पाण्यासाठी उपोषण चालू आहे. का का तर पाणी माणसाला प्यायला भेटायला म्हणून. आणि बारामतीमध्ये बारामती चक बारामतीमध्ये चक्क पाणी वाड्याला चाललेलं आहे. असे एक तळ्याला नाही, बारामतीतले जेवढे पाण्याचे तळे आहेत, पाटसोळ तळं आहे, जळूचे तळं आहे, ती सुद्धा पाणी वाड्याला चाललेलं आहे. आज मुख्यमंत्री साहेब बारामतीमध्ये येतात, पालकमंत्री साहेब बारामतीमध्ये येतात, त्यांनी ती म्हणतात बारामतीमध्ये विकास कामं चांगले चाललेले आहेत. जर विकास कामं चांगले चाललेले आहेत तर विकास कामं तुम्ही म्हणता की शंभर वर्ष टिकले पाहिजेत आणि शंभर वर्ष टिकून चांगलं काम झालं पाहिजे. इथं बारामतीमध्ये दहा वर्ष त्या तळ्याला झालेलं नाही, ती तळ्याचं पाणी डायरेक्ट वाडीला पाणी जात आहे. अशी उपविभाग अभियंता अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलेलं आहे, तरीसुद्धा लाखो लिटर पाणी वाडीला चाललेलं आहे. असे उपविभाग अधिकाऱ्यांवर लवकरात लवकर कारवाई व्हावी आणि निलंबित करण्यात यावे.